आणि ते असं म्हणतायत की मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की अशा शब्दांचा वापर करू नका, तरी सुद्धा मी कुणाचीही माफी मागणार नाही, मी पवारांची माफी मागणार नाही आणि मी जे वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल माफी मागणार.
मला वाटतं हा प्रश्न किंवा हे स्टेटमेंटवर काय म्हणणं आहे हे मला विचारायच्या ऐवजी मी हे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे, कारण का माननीय मुख्यमंत्र्यांनी तो सुसंस्कृतपणा दाखवलाय, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानते. पण त्यांच्या टीममधल्या लोकांनी कसं वागायचं आता त्याची अकाउंटेबिलिटी माननीय मुख्यमंत्र्यांनाच ह्याचं उत्तर असेल. पण हे जे काय झालं हे दुर्दैवी झालं आणि कुठल्याच म्हणजे आमच्याही बाजूनी किंवा त्यांच्याही बाजूनी कोणीच अशी स्टेटमेंट कधीच करू नये ह्या मताची मी, आणि खूप महाराष्ट्राचं नुकसान ह्याच्यामध्ये होतं.
पण यामागे काही साहेब, पण यामागे काही राजकारण तुम्हाला वाटतंय का?
मला नाही सांगता येणार. माननीय मुख्यमंत्र्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्याच्यावर क्लॅरिफिकेशन दिलंय, त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मान ठेवून थोडासा सुसंस्कृतपणा या राज्यात आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी जो एक स्टेटमेंट केलंय त्याच्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानते.